नमस्कार सर्वांना, माझा श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार आणि खूप खूप धन्यवाद. तुम्ही जो मला सपोर्ट करताय तो सपोर्ट असाच कायम राहू द्यात. तर आजचा विषय आहे असा की काल माझा वाढदिवस होता आणि तुम्ही सर्वांनी ज्या शुभेच्छा आणि प्रेम मला दिलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असंच प्रेम राहू द्यात, कारण काय माणसाला <laughs> प्रेमाची खूप गरज असते. तर वाढदिवस साजरा वगैरे करायचं काही असं हे नव्हतं, कारण आमची जी चिमणी आहे प्रिशा, ती पडली आणि तिच्या गळ्याचे तिथलं जे हाड आहे ते क्रॅक झालेलं आहे. त्यामुळे वाढदिवस साजरा करायचा असं काही ठरलेलं नव्हतं. परंतु मग काय, यजमानांचं म्हणणं होतं की परत नंतर कुरकुर करत बसशील की हां मी नाही म्हटलं की लगेच नाही केलं असं तसं. म्हणून ते म्हटलं की चल ठीक आहे, घरच्या घरी वाढदिवस तुझा साजरा करूयात. त्यांनी मला सरप्राईज म्हणून गिफ्ट आणलं. तर ते गिफ्ट काय आहे ते मी बघतीये, बघूयात काय आहे काय माहीत. बरं एवढं कशाला रॅप करायचं, किती वेळ लागतोय मला ते गिफ्ट काढण्यासाठी. एक गेस केला होता मी, अंदाज केला होता की एक तर काय साडी किंवा ड्रेस असं काहीतरी असणार. बघूयात काय होतं त्यात. तर अरे बाबा निघ ना लवकर. माझ्यापेक्षा जास्त प्रिशाच एक्सायटेड आहे. लहान मुलांचं कसं आहे, गिफ्ट वगैरे म्हटलं की त्यांनाही आवडतं. काय हे काय छान सुंदर असा ब्लॅक कलरचा एक टॉप आहे, कुर्ती. मला तो खूप आवडला, कारण माझ्याकडे काळ्या रंगाचं आवडतो मला काळा रंग, आणि आता बरेच दिवस झालं मी काळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस वगैरे घेतला नव्हता. त्यानंतर मी तो ड्रेस वगैरे घालून <clears throat> तयार झाले आणि घरच्या घरी छोटंसं असं सेलिब्रेशन आम्ही केलेलं आहे. माझी छोटी वहिनी प्रिशा पडते धडपडते म्हणून घरातल्या टेबल खुर्च्या वगैरे सगळ्या काढून टाकल्या आहेत, कारण हिचा रोज उद्योग असतो काही ना काहीतरी. यांनी मेन म्हणजे कॅन्डल रिषभने केकसोबत फ्रीजमध्ये ठेवली आणि जी एक्साइटमेंट होती ती सगळी राहून गेली, कारण ती कॅन्डल काही पेटलीच नाही. असू देत.
छोटासा केक, छोटंसं सेलिब्रेशन, पण माझ्या प्रेमाची माणसं. या सगळ्या गोष्टी मला हव्या आहेत आणि देवाने त्याच मला खूप चांगल्या प्रकारे दिल्या आहेत. काय पैशाची श्रीमंती नसली तरी चालते, पण मनाची श्रीमंती आणि हौशी नवरा पाहिजे. हे पहा माझे पिल्ले, मी. मला आवडतो केक, तुम्हाला आवडतो का? मस्त होता मँगो फ्लेवरचा. असे पण उन्हाळ्यात आंबे खाणं चालूच आहेत आणि त्यात यजमानांनी मँगो फ्लेवरचा आहे. हिची थोडीशी गंमत मज्जा घेण्यासाठी मी हिला म्हटलं की मी एकटीच तो केक खाणार आहे, तुला एक घास पण देणार नाही. हिला खरंच वाटलं, <laughs> लागली ओढायला. त्यानंतर मी घरच्या घरीच मिसळपाव बनवला, कारण आम्ही सगळेच जण आजारी आहेत. परत बाहेर जाऊन जेवायचं, बाहेर जाऊन खायचं, त्यापेक्षा म्हटले आपलं घरच्या घरीच बघूयात, तयार करून खाऊयात. स्वतःचाच बड्डे स्वतःच तयार करायचं, स्वतःच खायचं. छान प्रकारे मी मिसळपाव बनवला होता. मला एवढी जास्त भूक लागली होती, कंट्रोल होत नव्हतं. 10 रोजचं जेवण 8, 8:30ला होतं आणि रात्री 10 वाजले होते. मस्तपैकी मी पोटभर जेवण केले आणि अशा प्रकारे माझा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. Thank you. Bye bye.